मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आप्पा म्हणतात, नशीब जानकीला काही झालं नाही, माझा जीव तर अगदी टांगणीला लागला होता आणि तिच्या पोटात दुखत होतं म्हणून ती एवढी रडत होती. त्याचवेळी ईशा म्हणते, म्हणजे जानकीला काही व्हावं असं तुम्हाला वाटत होतं का? मग आता Arundhati रागातच म्हणते, ईशा तू काय बोलतीये, तुझं तुला कळतं का? मग आता कांचन देखील म्हणते, अगं जानकीला काही व्हावं असं मला वाटतं का? तेव्हा उद्धट ईशा आता लगेच कांचन समोर जाऊन भांडूच लागते आणि म्हणते की तुमचं जर एवढं प्रेम असतं ना जानकीजवळ तर आप्पा एकटे नसते बसले जानकीजवळ, आजी तू सुद्धा गेली नसती का तिच्याजवळ? आणि आप्पांना धड काही आठवत नाही, त्यांच्यामुळे कुणाला काहीतरी होणारच आहे. त्यावेळी आप्पा म्हणतात, ईशा बाळा असं काहीही होणार नाही, कारण पुढच्या वेळी ते औषध मी 10 वेळा तपासेन आणि मगच माझ्या जानकी बाळाला देईन. पुढे आता ईशा म्हणते की पुढची वेळ येणारच नाही, कारण अभिदादा तुमच्या भरोशावर सोडेन तिला, मला असं वाटतच नाहीये. तेव्हा रागातच Arundhati म्हणते, ईशा तुला कळतं का? अगं आप्पांनी दिलेल्या सिरपमुळे जानकीला काहीही झालेलं नाहीये, तू आरोप करत जाऊ नकोस अशी. मग आता आज नाही झालं पण उद्या नक्कीच होऊ शकतं ना काही पण, असं ईशा म्हणते. कारण आता आप्पांचं वय झालं आहे, त्यांना धड काही आठवत सुद्धा नाही. तेव्हा Arundhati म्हणते, बस झालं ईशा, तू बोलण्याचं सगळं ताळतंत्र सोडून दिलं आहे का? अगं हॉस्पिटलमध्ये सुद्धा काहीतरी वेगळीच बडबड करत होती, तुला कळतंय का तू काय बोलते ते? तेव्हा उद्धट अभिसुद्धा लगेच बोलू लागतो की काय तू तिला काय बोलते अगं आई? आप्पासुद्धा शुअर नव्हते की जानकीला त्यांनी नक्की तेच औषध दिलं की नाही. अरे यांच्या जीवावर कसं सोडून जायचं आता मुलांना, असं म्हणून अभि हा रागातच असतो. तेव्हा कांचन म्हणते, अरे अभि तुला समजतं का, आम्ही जानकीकडे अगदी डोळ्यात तेल घालून लक्ष देतो आणि यांच्याजवळ जानकी किती खुश असते तुला तर माहीत आहे ना. अरे आजपर्यंत तिला खर्चटलं सुद्धा नाहीये. तेव्हा आता अभि म्हणतो, मला ना या भानगडीतच पडायचं नाहीये, मी जानकीला सांभाळण्यासाठी एखादी बाई ठेवतो, नाहीतर तिला पाळणाघरात जाऊन सोडतो. तेव्हा Arundhati आता चिडते आणि म्हणते, काय रे, त्या पाळणाघरातल्या बाईवर आणि सांभाळायला येणाऱ्या बाईवर तुझा विश्वास आहे, परंतु आजी आप्पांवर नाही का? अरे त्यांनी आजपर्यंत किती मुलांना सांभाळले, तुम्हाला सांभाळले, कधी काही झालं का? आणि उगीच तू आरोप करत जाऊ नकोस. अरे काही जणांना आजीबाबाचं प्रेम मिळत नाही, जानकीला पणजी आणि पणजोबाचं प्रेम मिळतं, एवढीही साधी गोष्ट तुला कळत नाही का? तेव्हा तुला आनंद मिळत असेल या सगळ्या गोष्टीमध्ये, परंतु आम्हाला नाही, असं आता ईशा म्हणते. कारण आम्हाला जॉईंट फॅमिलीपेक्षा न्यूक्लिअर फॅमिली खूप आवडते. आपल्या मुलांसाठी आपल्याला हवं ते करता येतं, उगीच जुने विचार फॉलो करावे लागतच नाही. तेव्हा अभि म्हणतो, हो ना, सारखं सारखे तेच चेहरे, तीच माणसं, हे सगळं सगळं पाहून उगीच कंटाळा येतो. आयुष्यामध्ये दुसरा काही बदलच नाही. पुढे आता ईशा म्हणते की मला काय वाटतं, आता या दोघांचंही वय झालं आहे, त्या दोघांनीही सरळ गावी जाऊन राहावं. परंतु हे दोघे जाणार नाही, कारण घरावर कंट्रोल ठेवायला कोणीतरी हवं ना. आजी तर नाहीच नाही, प्रत्येकावरती कंट्रोल ठेवत असते. ईशाचं उद्धट बोलणं ऐकता सर्वांना धक्का बसतो. मात्र कांचन म्हणते, ईशा अगं आजपर्यंत मी कुणावर कधी कंट्रोल ठेवलाय का? तू हवं तसं वागते, हवं तसं बोलतेस, हवी तशी कुठेही जातेस, मी कधी बोलले का तुला? तेव्हा अलीकडे अगं तुला तर आमची अडचणच व्हायला लागली. आम्ही असं काय केलं आहे, तळहाताप्रमाणे तुला वाढवलं आहे, तळहातावर घेऊन तुला आम्ही जपलं आहे, असं म्हणून कांचन आता पूर्वीचे दिवस काय होते ते सांगत असते. त्यावेळी आप्पा म्हणतात, कांचन शांत राहा जरा, अगं आजकालच्या मुलांना आपल्या म्हाताऱ्या माणसांची ना जरा अडचणच होते, आपण खायला कार आणि भुईला भार झालो आहोत. इकडे आरोही आता रूममध्ये येते तेव्हा यश विचारतो, अगं आरोही तू कुठे गेली होतीस? तेव्हा ती म्हणते, अरे जानकीला पाहायला गेले होते आणि सांगू का अनघा जरा हल्लीच आहे रे जरा. मग आता यश म्हणतो, हो ना, मला आजी आप्पांची अवस्था तर पाहवतच नाही आहे, असं म्हणून तो रडू लागतो. त्यावेळी आता आरोही म्हणते, अरे काय झालं यश, तू का रडतोस, मला सांग ना प्लीज. पुढे आता यश म्हणतो, आप्पांनी आणि आजीने आमच्यासाठी खूप काही केलं आहे, परंतु या अभिला आणि ईशाला ना जाणच नाही आहे त्याची. हॉस्पिटलमध्ये काय काय आप्पांना बोलत होते मला अजिबात सहन होत नव्हतं आणि आप्पांचं व माझं नातं खूप वेगळं आहे, तुला तर समजलं असेल ना, आप्पांशिवाय मी अपूर्ण आहे. तेव्हा आरोही म्हणते, हो मला दिसतंय ते, तुमच्या दोघांचा बॉन्ड किती अगदी स्पेशल आहे ते. आम्ही आजारी असायचो तेव्हा आप्पा रात्रभर माझ्या उशाशी बसून असायचे, असं यश आता आठवण सांगतो आणि नंतर म्हणतो की अभिला जेव्हा कांजण्या झाल्या होत्या ना तेव्हा आमच्या बाबांनी, स्वतःच्या बाबांनी लक्ष दिलं नव्हतं, परंतु आप्पा हे आळीपाळीने रात्रभर आई आणि आप्पा अभिजवळ बसायचे, तो ते सर्व काही विसरला का, असं म्हणून आता यश अभि आणि ईशावर खूप चिडतो. इकडे आता आप्पा म्हणतात, बाळांनो तुमची अडचण आम्हाला तर कधी झाली नाही, परंतु आमची अडचण तुम्हाला होतीये. काही दिवसातच आम्ही हे घर सोडून जातो दोघेजण गावाला, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तेव्हा आता अभि आणि ईशा पुढे काहीही बोलत नाही. मात्र Arundhati म्हणते, आप्पा अजिबात तुम्ही हे घर सोडून जायचं नाही, तुमच्या हक्काचं हे घर आहे. अगं ईशा तू तर तोंडाचा पट्टा सुरू केला आहे. मग आता अभि म्हणतो, आम्ही काही चुकीचं बोलत नाहीये. Arundhati म्हणते, त्यांनी तुमच्यासाठी काय काय केलंय हे तुम्ही विसरलात का? तेव्हा तू उगीच त्यांची साईड घेऊ नकोस, तुला आमच्या घरात बोलण्याचा हक्कच नाहीये, असं Arundhati ला आता रागातच अभि म्हणतो. पुढे आता Arundhati स्पष्टपणे सांगते की तुम्हाला आता त्यांची अडगड वाटायला लागली का? एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे आप्पांचं घर आहे, ते दोघेही कुठेही जाणार नाही.
तुम्हाला जर त्यांची अडचण वाटत असेल तर तुम्ही त्यांच्या घरातून निघायचं आणि तुमचं वेगळं घर शोधायचं आणि इथून निघायचं, असं म्हणून Arundhati स्पष्टपणे त्या दोघांना ताकीद देते. इकडे आरोही आता यशला म्हणते, कसं आहे ना, आप्पा आणि आजी आहे म्हणून तर या घराला घरपण आहे, तेव्हा ईशाला आणि अभिला हे कळत नाही ना पण, असं यश म्हणतो. पुढे आता यश म्हणतो, या दोघांना ना खरंच अक्कल नाही आहे, मी यांच्याकडे जरा बघतोच नंतर. पण आजी आप्पाने आपल्या नातवांसाठी एवढं काही केलं आहे ना, विसरण्यासारखं सुद्धा नाही आहे. मी आता आप्पा काहीही निर्णय घेऊ शकतात म्हणून त्यांच्याबरोबर बोलतो आता. त्यावेळी आरोही विचारते, ते काय निर्णय घेणार आहेत आता? तेव्हा ते घर सोडून जाऊन जे गावाला सुद्धा राहायला जाऊ शकतात असं यश म्हणतो. तेव्हा आरोही म्हणते, नाही हा, तू जाऊन बोल पटकन, मी त्यांना कुठेही जाऊ देणार नाहीये. नंतर आता यश पुन्हा मागे येतो आणि आरोहीचा हात पकडत म्हणतो, मी माझ्या आईला, आप्पाला आणि आजीला सोडून कुठेही जाऊ शकत नाही. आरोही म्हणते, मलाही ते माझ्याजवळच हवे आहेत, मग आता आपण कुठे बाहेर जर गेलो तर त्यांना बरोबर घेऊन जाऊ असं यश इमोशनल होत म्हणतो. तेव्हा आरोही म्हणते, आपण समृद्धी सोडून कुठेही जायचं नाही, कारण हेच आपलं विश्व आहे. आरोहीने साथ दिल्यानंतर यशला देखील बरं वाटतं. इकडे Arundhati आता ईशाला म्हणते की तू आजकाल तोंडाचा पट्टा खूपच सुरू केला आहे, तू तुझा अगोदर संसार करून दाखव, तुझा संसार सांभाळ, मग तू बोल, अजिबात तुला बोलायचा काहीही हक्क नाही आहे इथे येऊन, असं म्हणून Arundhati तिला परकं करून टाकते आणि अभिला म्हणते, हे बघ अभि, जशी संजनाची अवस्था केली ना तशीच मी तुमचीही करेल, तुम्ही स्वतःच्या जीवावर जगून दाखवा अगोदर. आत्ता सर्वजण आहेत ना घरात म्हणून तुम्हाला काही वाटत नाही, तुम्ही स्वतःच्या हिमतीवर काहीतरी करून दाखवा, मग मी तुम्हाला मानेन. आणि जर आता आईला आणि आप्पाला कुणी बोललं ना तर संजनासारखी फरफटत घराबाहेर काढेन तुम्हाला, असं म्हणून ती त्या दोघांनाही जबर धक्का देते, त्या दोघांची बोलती बंद करते. मग आता अभि आणि ईशा हे दोघेही तेथून जातात. इकडे आता अनघा एकदम शांत बसलेली असते. तेव्हा जानकी आता बरी आहे ना, ती झोपली का असं अभि विचारतो. तेव्हा अनघा रागातच दुसरीकडे उठून जाते. मग आता तो विचारतो काय झालं. मग आता अनघा म्हणते, तुला माहीत नाही का काय झालं? हॉस्पिटलमध्ये जो राडा घातला तो कमी होता का? अरे तुला अक्कल आहे का? तू कसा बोलतोस, काय वागतोस, आप्पांना कोणत्या भाषेत बोलतोस? अरे तू खात्री तर करून घेतली का आप्पांनी कसं औषध दिलं होतं तिला, कोणतं सिरप दिलं होतं तिला? आपला लगेच तोंडाचा पट्टा सुरू केला. हे बघा बी, मी हे खपवून घेणार नाही. आप्पांचं आता वय झालं आहे तरीही ते जानकीला सांभाळतात, पण तू असं बोलणं त्यांना किती वाईट वाटलं पाहिलं का? आणि आजी इकडे जानकीला सुद्धा पाहायला आल्या नाहीत. तेव्हा तो म्हणतो नाही येऊ देत ना, त्यांच्या वाचून काही अडत नाही. मग आता रागातच अनघा म्हणते की मग इथून पुढे जानकीला सांभाळणार तरी कोण रे? मग आता तो म्हणतो त्यांनी जानकीला न घेतलेलंच बरं. तुला एक सांगू का, त्यांचे ते जुनाट विचार त्यांच्याकडेच राहू देत. मग आता अनघा म्हणते तू सांभाळ ना मग.
घरी राहा आणि तू सांभाळ. तेव्हा तो म्हणतो, हे बघ तू उगीच आर्ग्युमेंट करू नकोस, मी कसं सांभाळणार जानकीला. तेव्हा ती म्हणते की न सांभाळायला काय झालं. मग आता तो म्हणतो तुझी जबाबदारी आहे, तू सांभाळ. तेव्हा ती म्हणते मग घर खर्चासाठी तू पैसे कमवून आण, मी जानकीला सांभाळते, मलाही कुठे बाहेर जाण्याची हौस आहे. मग आता तो अजूनच चिडतो आणि म्हणतो की इथून पुढे आप्पांनी आणि आजीने जानकीला घ्यावं पण नाही असं मला वाटतं. असं काहीसं बोलून आता तो लगेच तेथून जातो. तर अनघाला त्याचा प्रचंड राग येतो. इकडे आता ईशा ही अभिला सांगत असते, दादा कसं आहे ना, आपण आता जानकीला मुद्दामच आजी आणि आप्पांपासून दूर ठेवूयात. तो म्हणतो मलाही तेच हवंय, पण काय करू कळतच नाही, कारण जानकीलासुद्धा आजी आप्पाच लागतात, ती त्यांच्याशी खूप टच आहे आणि कसं आहे ना, आप्पा आजीसुद्धा जानकीकडे सारखं जातात, मी काही करू शकत नाही आहे. मग आता ईशा म्हणते आपण मुद्दामच त्यांच्यापासून जानकीला दूर ठेवायचं, म्हणजे त्यांनाही समजेल की आपली गरज कुणाला नाही आहे, मग ते तिकडे गावाला निघून जातील कायमचे. त्यावेळी आता म्हाताऱ्या माणसांनी गावालाच राहायचं असतं, उगीच इकडे स्पर्धेच्या युगामध्ये त्यांचं काय काम आहे या मुंबईमध्ये, असं म्हणून आता अभिसुद्धा उद्धटासारखं बोलत असतो. त्याचवेळी आता ईशा म्हणते मी तर ठरवलं आहे, कारण मी तर आता सिंगलच राहणार आहे आणि आपल्या घरात कोण येतं कोण जातं या गोष्टीवर आजीचं सतत लक्ष असतं. अरे एवढी बारीक नजर असते ना की बाहेर धड पडता येत नाही आणि घरात कुणाला बोलवता येत नाही, आणि ज्यांना बोलवतो ना त्यांना एवढे प्रश्न विचारत असते की आपल्याला बोलायला कुठेही जागा उरत नाही. अरे सतत यांचं दडपण असतं मनावर, अगदी फ्रँकली जगतासुद्धा येत नाही. असं म्हणून आता ईशा ही अभिला सांगते, तू सुद्धा आता काहीतरी स्टँड घे, तुझीसुद्धा फॅमिली आहे. अरे संजना आंटीने मला प्लॅन दाखवला, कसला मस्त प्लॅन आहे अरे तो टॉवरचा, आणि ज्या बिल्डरला घरी बोलवलं होतं ना त्याला इथे टॉवर बांधायचा आहे, प्रत्येकाला एक फ्लोअर मिळणार आहे. अरे एक फ्लोअर, तुला कळतं का त्याची किंमत काय असेल पुढे जाऊन. मग आता अभिला देखील आता लगेच चटक लागते. तो म्हणतो हे सगळं ठीक आहे, परंतु आप्पांच्या परमिशनशिवाय हे होणं शक्य नाही आहे. ईशा म्हणते शक्य होईल, पण आपण काहीतरी करायला हवं. आपण आप्पा आणि आजीबरोबर जरा रूडलीच वागूयात, म्हणजे त्यांना त्यांची जागा समजेल, ते गावाला निघून जातील. आणि जर ते गावाला गेले नाही तर मग आपण त्यांच्याकडून आपल्या हक्काचा शेअर्स मागूयात. त्यावेळी आता अभि म्हणतो पण आई पाठराखीण आहे त्यांची, हे कसं शक्य होईल. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अभि म्हणतो मी स्पष्टच बोलतो, मी हे घर सोडून जाणार आहे. Arundhati म्हणते तू जाच अभि रे, मलाही बघायचं आहे तू तुझ्या पायावर उभा राहिलेला. तेव्हा आता तो म्हणतो मी हे घर सोडून जाणार नाही, नाहीतर मला माझ्या हक्काचा हिस्सा हवा आहे. तेव्हा ईशाही म्हणते मलाही हिस्सा हवा आहे, नाहीतर हे घर बिल्डरला द्या तुम्ही. आता Arundhati ला प्रचंड राग येतो. कांचनाप्पा तर अगदी शांतच उभे राहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.